नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी या ठिकाणी विषय गणित प्रकरण चौदावं चक्रवाढ व्याज कंपाऊंड इंटरेस्ट या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच चौदा पॉईंट एक आपण सोडवित आहोत. प्रश्न पहिला पूर्ण सोडवलेला आहे. दुसरा प्रश्न आपण विचारात घेणार आहोत. समीर रावांनी एका पतपेढीतून दसा दशे बारा दराने तीन वर्षासाठी बारा हजार पाचशे रुपये कर्ज घेतले, तर त्यांना तिसऱ्या वर्षाअखेर चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परत करावे लागतील? या ठिकाणी Sameer Rao has taken a loan of twelve thousand five hundred rupees at a rate of twelve P C P A for three years. If the interest is compounded annually, then how many rupees should be paid to clear his loan? या ठिकाणी सूत्र राशीचं आहे ए बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसाचा एन. पी बारा हजार पाचशे आहे, आर बारा टक्के आहे आणि एन तीन वर्ष आहेत. ए बरोबर किमती घातल्या त्याच्यामध्ये बारा हजार पाचशे एक अधिक आर आहे बारा छेद शंभर कंसाचा तिसरा, बारा हजार पाचशे छेद सारखा नाही तिरकस गुणाकार शंभर एके शंभर आणि बारा एकशे बारा छेद शंभर तीन वेळा एकशे बारा छेद शंभर गुणिले एकशे बारा छेद शंभर. या ठिकाणी या दोन शून्य गेलेल्या आहेत, या शंभरवरच्या इथल्या दोन शून्य गेल्या आहेत, त्यामुळं दोन या ठिकाणी बे पंचे दहा बे शून्य शून्य इथं छप्पन दोन्ही एकशे बारा, इथंही बे पंचे दहा बे शून्य शून्य छप्पन दोन्ही एकशे बारा. या ठिकाणी पंचवीस पाचा सव्वाशे आणि पंचवीस दोन्ही पन्नास, त्यामुळे छेद शंभर आलेला आहे. आणि अंशस्थानी काय मिळालेलं आहे पहा, या ठिकाणी पाच आहे गुणिले इथं एकशे बारा आहे गुणिले छप्पन गुणिले छप्पन. ओके, या ठिकाणी एकशे बारा गुणिले पाच, पाच दोन्ही दहाला शून्य हातच्याला एक, पाच एके पाच आणि एक सहा आणि पाच एके पाच, एकशे बारा गुणिले पाच पाचशे साठ आणि छप्पन गुणिले छप्पन म्हणजे छप्पनचा वर्ग पन्नास अधिक सहा कंसाचा वर्ग, या ठिकाणी पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे, सातचा वर्ग छत्तीस आणि दोघाचा गुणाकार पन्नास गुणिले सात तीनशे, त्याची दुप्पट सहाशे, सहा तीन आणि पंचवीस आणि सहा एकतीस. हा पन्नास अधिक सहा कंसाचा वर्ग म्हणजे छप्पनचा वर्ग, पंचवीस पहिल्या पदाचा वर्ग पन्नासचा वर्ग पंचवीसशे, सात वर्ग छत्तीस आणि दोघाचा गुणाकार पन्नास गुणिले सहा, सहा पंचे तीस, तीनशे, त्याची दुप्पट सहाशे आणि यांची बेरीज सहा तीन पंचवीस आणि सहा एकतीस, एकतीसशे छत्तीस.
ओके, आणि याला गुणिले हे पाचशे साठ आहे. हे शून्य शेवटी तसंच येणार आहे. सहा न गुणतो, सहा सहा छत्तीसला सहा हातचे आले तीन, सहा त्रिक अठरा तीन एकवीसला एक हातचे आले दोन, सहा एक सहा दोन आठ, या ठिकाणी सहा त्रिक अठरा, परत पाच न पाच सक्क तीसला शून्य हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठराला आठ हातच्याला एक, पाच एक पाच आणि एक सहा, पाच त्रिक पंधरा, सहा एक आठ आणि आठ सोळाला सहा हातच्याला एक, आठ आणि आठ सोळाला सहा हातच्याला एक, आठ आणि सात चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि एक सोळा, या ठिकाणी पंधरा आणि एक सोळा आणि एक सतरा, सतरा हजार पाचशे एकसष्ट भागिले शंभर इथं आहे. ओके, सतरा हजार पाचशे एकसष्ट पॉईंट सहा आणि शून्य द्यायचं होतं, हे भागिले शंभर आहे, शंभर इथं आहे ते. मग आता शून्य दशांश चिन्ह देऊया, सतरा हजार पाचशे एकसष्ट पॉईंट साठ रुपये. त्यामुळे या ठिकाणी तीन वर्षानंतर समीर रावांना तीन वर्षानंतर पतपेढीकडे सतरा हजार पाचशे एकसष्ट पॉईंट साठ रुपये परत करावे लागतील. Okay, here formula is to calculate the amount P A is equal to P into bracket one plus R upon hundred bracket raised to N. P is given twelve thousand five hundred rupees, R is given twelve percent, N is equal to number of years three years. Putting value this, A is equal to P twelve thousand five hundred into bracket one plus R twelve upon hundred bracket raised to three. Here in bracket, see here, denominator are not same. Addition is here. Taking cross product, hundred into one hundred plus twelve into one twelve upon hundred into one hundred, one hundred twelve upon hundred three times. That means here twelve thousand five hundred in, into one hundred twelve upon hundred into one hundred twelve upon hundred into one hundred twelve upon hundred. Solving this, we get here, this solving we get here five into one hundred twelve into fifty-six into fifty-six upon hundred. The product of one hundred twelve into five into fifty-six into fifty-six is seventeen thousand five hundred sixty. Uh, here divided by hundred. Okay, answer is here seventeen thousand five hundred sixty-one point sixty. Okay, and this product of this seventeen lakh fifty-six thousand one hundred sixty, okay, upon hundred, taking decimal point.
That means here Samir Rao should pay rupees seventeen thousand five hundred sixty one point sixty rupees to clear his loan after three years. Okay. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शलाकाने व्यवसाय सुरू करण्यासाठी दसादसे साडे दहा दराने आठ हजार रुपये कर्ज घेतले तर दोन वर्षानंतर कर्ज परतफेड करताना चक्रवाढ व्याज आकारणीने तिला किती व्याज भरावे लागेल? To start a business, Shalaka has taken a loan of eight thousand rupees at the rate of ten and five ten point five P C P A. After two years, how should compound interest will she have to pay? Using formula A is equal to P into bracket one plus R upon hundred bracket is to N. या सूत्राचा वापर करून पी मुद्दल आपण पाहिलेला आहे, दिलेला आहे आठ हजार रुपये, आर दिलेला आहे साडे दहा टक्के आणि एन दिलेला आहे दोन वर्षे. सूत्रामध्ये या किमती वापरल्या. ए बरोबर आठ हजार कंसात एक अधिक दहा पॉईंट पाच भागिले शंभर कंसाचा वर्ग. आठ हजार तिरकस गुणाकार छेद समान नाही, शंभर एके शंभर आणि दहा, एकशे दहा पॉईंट पाच भागिले शंभर, दोन वेळा एकशे दहा पॉईंट पाच भागिले शंभर. एक दोन तीन, एक दोन तीन शून्य गेल्या या ठिकाणी. त्यामुळे एकशे दहा पॉईंट पाच गुणिले एकशे दहा पॉईंट पाच सविस्तर गुणाकार या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरा. अकराशे पाच गुणिले अकराशे पाच. ओके, पाचा पाचा पंचवीस, पाच शून्य शून्य दोन, अकरा पाचा पंचावन्न, इथं फुली शून्यनं गुणलं, परत दोन फुल्या या ठिकाणी अकरा गुणाच्या अकरा पाचा पंचावन्न, पंच अकरा पाचा पंचावन्नला पाच हातच्याले पाच अकरा शून्य शून्य आणि पाच अकरा पाचा पंचावन्न, अकराचा वर्ग एकशे एकवीस, त्यामुळं पाच दोन पाच पाच दहा, पाच पाच दहा आणि एक अकरा, एक आणि एक दोन, या ठिकाणी बारा लक्ष एकवीस हजार पंचवीस, याला गुणिले आठ आहे. ओके, इथं आठा पंचेचाळीसला शून्य हातचे आले, चार आठ दोन सोळा आणि चार वीसला शून्य हातचे आले, दोन आठ शून्य शून्य दोन, आठ एक आठ, आठ दोन सोळाला सहाचे आले एक, बारा आठ शहाण्णव आणि एक सत्त्याण्णव, आणि इथं भागिले दहा आहे त्यामुळं शून्य गेलेलं आहे. पुन्हा दशांश चिन्ह एक दोन तिसऱ्या ठिकाणी, एक दोन तिसऱ्या ठिकाणी नऊ हजार सातशे अडुसष्ट रुपये वीस पैसे रास आले. ओके, हे बरोबर आठ गुणिले एकशे दहा पॉईंट पाच गुणिले एकशे दहा पॉईंट पाच याला भागिले दहा आहे. त्यामुळं हे बरोबर या ठिकाणी हा जो गुणाकार आलेला आहे सत्त्याण्णव लाख अडुसष्ट हजार दोनशे, त्याला भागिले हे दहा आहे, हे शून्य गेले. पुन्हा दशांश चिन्ह देताना एक दोन अंक सोडले पाहिजेत, हे दोन अंक इथं आलो आपण, त्यामुळं ए बरोबर नऊ हजार सातशे अडुसष्ट पॉईंट वीस रुपये. त्यामुळं शलाकाला भरावे लागणारे व्याज या ठिकाणी नऊ हजार सातशे अडुसष्ट रुपये वीस पैसे वजा मुद्दल आठ हजार होतं. ओके, ही वजाबाकी आपल्याला काय देते, नवात आठ सतराशे अडुसष्ट रुपये वीस पैसे. ओके, नऊ हजार सातशे अडुसष्ट पॉईंट वीसमधून आठ हजार गेले, हे वीस तसेच आठ तसंच सहा तसंच सात तसंच नऊमधून आठ गेला एक उरला, सतराशे अडुसष्ट रुपये वीस पैसे. Okay, here putting value P is equal to principal eight thousand rupees, R rate P C P A ten point five percent, N two years, number of years is equal to eight thousand into bracket one plus ten point five upon hundred raised to bracket raised to two. Okay, eight thousand into here hundred, cross multiplication hundred into one hundred plus ten point five, one hundred ten point five upon hundred two times, here square one hundred ten point five upon hundred, one two one two three, this three zero cancel, three zero cancel, we get eight into one hundred ten into five into one hundred ten into five upon ten. Okay, the product of here one hundred ten point five into one hundred ten point five into eight, we get the product ninety-seven lakh sixty-eight thousand two hundred upon ten. Okay, upon ten, this zero, for this zero, this zero cancel, one two one two three, one two three. That means here A is equal to nine thousand seven hundred sixty-eight point twenty rupees. Shalaka will have to pay compound interest. Shalaka will have to pay compound interest seven seventeen hundred sixty eight. Okay, that means one thousand seven hundred sixty eight point twenty rupees. त्यानंतर आपण राशीचं सूत्र ए बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसाचं एन या सूत्राचा वापर व्यवहारामध्ये कोणती उदाहरणं सोडवण्यासाठी केला जातो पाहूया. सराव संच चौदा पॉईंट दोन. प्रश्न आहे पहिला, एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला तीनशे वीस मजूर होते. दरवर्षी पंचवीस टक्के मजूर वाढवण्यात आले तर दोन वर्षानंतर त्या कामावर किती मजूर असतील? या ठिकाणी on the construction work of a flyover bridge there were three hundred twenty workers. Initially the number of workers were increased by twenty-five percent every year. Find the number of workers after two years. आपण ए बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसाचं एन, पी तीनशे वीस आहेत मजूर, आर पंचवीस टक्क्याने वाढवले, एन दोन वर्ष आहे, ए बरोबर दोन वर्षानंतर किती मजूर असतील हे काढायचं आहे. म्हणजे हे सूत्र वापरायचं, पी तीनशे वीस एक अधिक आर पंचवीस भागिले शंभर कंसाचा वर्ग, ए बरोबर तीनशे वीस शंभर एके शंभर अन पंचवीस एकशे पंचवीस भागिले शंभर गुणिले करायला लागलंच, गुणिले दोन वेळा एकशे पंचवीस छे शंभर, इथं पंचवीस पाचा सव्वाशे पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे पंचवीस चौक शंभर, चार न तीनशे वीसला चार आठ बत्तीस चार शून्य शून्य चार एके चार दोन्ही आठ चार शून्य शून्य, ए बरोबर पाचा पाचा पंचवीस दोन्ही पन्नास आणि हे शून्य पाचशे. म्हणजे या ठिकाणी दोन वर्षानंतर त्या कामावर पाचशे मजूर होते. Okay, here A is equal to number of workers initially three hundred twenty, R is equal to rate of increase in workers twenty-five percent per year, N is equal to two years, A is equal to number of workers after two years can be calculated here. Putting value A is equal to three hundred twenty into bracket one plus twenty-five upon hundred bracket raised to two. Taking cross multiplication hundred into one hundred plus twenty-five into one twenty-five upon hundred into one hundred, one hundred twenty-five upon hundred two times into one hundred twenty-five upon hundred. Dividing one hundred twenty-five upon hundred by twenty-five, we get five upon four. Also here dividing one hundred twenty-five upon hundred by twenty-five, we get five upon four. Dividing four, dividing three hundred twenty by four, we get eighty.
Dividing eighty by four we get twenty. The product of twenty into five into five into five, twenty five into two fifty, this zero five hundred. There will be five hundred workers after two years. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आप हा व्हिडिओ आपल्या आठवीतल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्याबरोबर त्यांची गुणवत्ता वाढ करा. उद्याच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये आपणास या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळो वार्षिक परीक्षेला. धन्यवाद.